नमस्कार, श्री आरीवर्क ऑनलाईन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हे असा mirror स्टिच करायला शिकणार आहोत. त्याच्यासाठी मी कॉटनचा थ्रेड घेतलाय, ही सुई घेतले. सुई अशी घ्यायची का हा कॉटनचा थ्रेड आहे तो त्यामध्ये गेला पाहिजे. 10 नंबरची सुई पण घेऊ शकता तुम्ही. आणि हा मी mirror चिपकवून घेतलेला आहे. एक पेन्सिल, पहिला आपण मार्क करून घेऊया. 1 2 1 2, कारण आपल्याला याच्यातून धागा टाकायचा आहे. आता आपण याच्यात धागा टाकून घेऊया. हा बघा, आपण धागा टाकून घेतला. हा धागा डबल घ्यायचा. ही बघा, 2 धागे घ्यायचे आणि जसा आपला mirror आहे ना त्याप्रमाणे आपल्याला धागा घ्यायचा आहे. mirror मोठा असेल तर मोठा घ्यायचा, कारण आपल्याला स्टिचिंग करायची आहे. हा मी धागा खालून टाकून घेतला. आणि समोर जी लाईन मारली ना तिथून टाकून घ्यायचा. परत घेतला त्याच्या बाजूने हा काढला आणि समोरच्या ह्याच्यातून टाकला. हे बघ, असं. आता इथून अपोजिट साईडून टाकायचं आहे. हे बघा, आता इथून टाकला आणि त्याच्यासमोर हा असा इथे लाईन मारली मी बघा, इथे इथे घेतला. परत खालून त्याच्या बाजू साईडून काढला, बाजूने हे बघा इथे ना आता याच्यातून टाकला. हे असे आपले झालं पाहिजे. आता आपल्याला फिट्ट करायचं आहे. हा मी त्याच्या बाजूनेच काढला. हा बघा, जिथे संपला तिथूनच मी साईडून घेतला. हा धागा असा टाकायचा आणि ही जी क्रॉस झाले ना दोन, याच्यात असा टाकून द्यायचा आणि याच्यातून हा काढायचा.
आणि फिट्ट खेचून घ्यायचा. परत हे बघा, हा हातात पकडला, ही सुई मी टाकली आणि ही याच्यातून काढून घेतली. असंच आपल्याला पूर्ण स्टिच करायचं आहे. हा धागा घेतला त्या साईडला, म्हणजे हा आपण बसलोय ना त्याच्या साईडून टाकून घ्यायचा. हा बघा, हा मी टाकला आणि हे याच्यातून सुई टाकली. हे जे आपण बनवलेत ना चौकोन, त्याच्यातून ही सुई टाकली. हे बघा न, मग परत याच्यातून सुई घुसवायची आणि हा खेचायचा. परत तसंच केलं, सुई टाकली, याच्यातून घुसवला, खेचला, असं स्टिच करायचे पूर्ण. हे बघा, हे बघा, आपलं आता कंप्लीट होईल. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा हा, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण बेसिक टू ॲडव्हान्स शिकणार आहोत, म्हणजे एक एक वस्तू आपण पद्धतशीर शिकणार. नंतर मग आपण ब्लाऊज स्टिचिंग कसा करायचा, कसा आरी वर्क करायचं हे बघणार आहोत. हे बघा, असा mirror फिट्ट करायचा. हे आपला झाला आहे. हा आपण असा, हा असा असतो, असा टाकायचा आणि त्याच्या आतून घ्यायचा. बघा, आता लॉक करायचं आहे. परत खालती सुई टाकली, हा आपण लॉक करायचा. म्हणजे जशी आपण नॉर्मल गाठ मारतो ना तशीच गाठ मारून घ्यायची. बघा, आपलं हे झालं. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you.